येरवडा येथील सीक्रेट हार्ट पॅरिस चर्चमध्ये पवित्र हृदयाचा सण यंदा विशेष उत्सवमय वातावरणात साजरा करण्यात आला. यावर्षी या सणाला 50 वर्ष पूर्ण होत असल्याने हा सोहळा अधिक भव्यतेनं आणि भक्तिभावानं पार पडला. चर्चमध्ये विशेष प्रार्थना सभा, स्तुती संगीत आणि भक्तिमय कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होतं. ह्या दिवशी सामूहिक प्रार्थनेच्या माध्यमातून देवाकडे सुख, शांती आणि समृद्धी यासाठी शेकडो श्रद्धाळूंनी प्रार्थना केली. पुण्यातीलच नव्हे तर पुण्याबाहेरूनही अनेक श्रद्धाळू या कार्यक्रमासाठी चर्चमध्ये उपस्थित होते. या चर्चची स्थापना झाल्यापासून निरंतर सेवा देणाऱ्या व्यक्तींना मंचावर गौरवण्यात आले, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. या गौरवामुळे नव्या पिढीसाठी सेवेचा आदर्श निर्माण करण्यात आला आहे.
हल्लीच या धर्मग्रामात म्हणजे सेक्रेड हार्ट पॅरिश येरवडा या ठिकाणी कार्यरत झालेलो आहे. 27 मे रोजी मी या ठिकाणी आलो आणि आज आम्ही या धर्मग्रामामध्ये आमच्या धर्मग्रामाचा सण म्हणजे येशूच्या अतिपवित्र हृदयाचा सण साजरा करीत आहोत आणि हा अतिशय आनंदाचा क्षण आहे आम्हा सर्वांसाठी, जेणेकरून हे कुटुंब म्हणजे आमचं सेक्रेड हार्ट धर्मग्रामाचं जे कुटुंब आहे ते एकत्रित झालेलं आहे आणि आत्ताच आमचा विधी म्हणजे पवित्र मिसा विधी संपलेला आहे आणि आम्ही स्नेहभोजनासाठी या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. आमच्या धर्मग्रामाच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देऊ इच्छितो आणि देवाचा पुरेपूर आणि भरपूर आशीर्वाद सर्वांवर असावा अशी मी देवाचरणी आणि विशेष करून येशूच्या अति पवित्र हृदयाचं जे प्रेम आहे ते सर्वांना पसरावं म्हणून मी शुभेच्छा देत आहे. जी युवा पिढी देवापासून भरकटत चाललेली आहे त्यांना देवाच्या स्नेहामुळं त्यांनी आणखी आकर्षित व्हावे देवाकडे आणि देवाचं प्रेम आणि स्नेह त्यांनी ओळखावं आणि जाणावं म्हणून मी आशा बाळगत आहे आमच्या धर्मग्रामाच्या वतीने.
I am Father Michael Fernandez, the parish priest of Sacred Heart Church, Yerwada. We have been celebrating the feast of Sacred Heart this year, and this year we did it in a very special manner because it is 350 years since the apparitions of the Sacred Heart to Saint Mary Margaret Alacoque. So we invited three different parishes to celebrate 3 days of the Triduum in preparation for the feast. Each year we celebrate the feast in a grand way, and along with the feast we also have a special dinner for all our parishioners. This year also we had this special dinner for all our parishioners.
We are very grateful to the Salesian Cooperators this year who took up the initiative and made all the arrangements to make sure that we have a good festive mood. They also did the singing, the reading, the animation, the decorations, and a host of other activities. I wish each and every one of you a very, very happy feast. May the Sacred Heart bless you all.
ज्यावेळेस पॅरिस इथं नुकतं चालू झालं होतं, त्यावेळेस हे पॅरिसचं ऑफिस आणि चर्च हे नदी किनारी होतं. तेव्हापासून आम्ही तिथेच राहत होतो आणि तिथेच मोठे होत गेलो. काही वर्षानंतर चर्च हे इथं आलेलं आहे आणि इथं शाळा देखील तिथं सुरू झालेली आहे. त्यामुळं आमच्या ह्या चर्चमुळं आणि फादरांच्या सहकार्यामुळं आणि मार्गदर्शनामुळं आमची भरभराट आणि बरकत होत गेलेली आहे. ह्या बरकतीमध्ये आम्ही तर सुखी आहोतच, पण अनेक मेंबर वाढले गेलेले आहेत. ह्या मेंबरमध्ये पूर्वी फक्त बोटावर मोजणे इतके मेंबर असायचे, तर आता इतके मेंबर झालेले आहेत की पुष्कळशी ओळख झालेली आहे. लांब लांब ठिकाणावरून लोक येते इथे चर्चसाठी अटेंड करत असतात. एवढंच नव्हे तर इतर चर्चचे देखील आमच्याकडून मार्गदर्शन घेत असतात. आमच्या इकडे निघणारी मिरवणूक, येशू ख्रिस्ताची मिरवणूक, फर्स्ट कम्युन जे असतं ते कम्युनची मिरवणूक, हे सर्व मोठ्या प्रमाणात केलं जातं आणि त्याच्यात देखील मोठ्या प्रमाणात अनेक जण सहभागी होते आणि त्यावेळेस आम्हाला मार्गदर्शन करतात आणि सुंदरपैकी असं उपदेश फादर आम्हाला सांगत असतात. या उपदेशामध्ये ते सांगताना आम्हाला सदैव आम्हाला प्रोत्साहन देत असतात. सदैव ते आम्हाला प्रोत्साहन देत असतात. ह्या प्रोत्साहनामध्ये आम्ही अधिकाधिक पुढे यावं आणि नवीन पिढीपुढे आम्ही चांगल्या गोष्टी शिकवाव्यात आणि त्यांच्या पुढे चांगला आदर्श ठेवावा, हे फादर आम्हाला मार्गदर्शन करत असतात आणि त्याचं आज प्रतिफळ आहे म्हणून मोठ्या संख्येने आज आम्ही हा सण साजरा करत आहोत.
50 वर्ष
झाले आता ह्या गोष्टीला 50 वर्षात ते झाले बोलून. आणि ह्या सगळ्या गोष्टीला आज जे ज्यांनी सहकार्य केलं त्याचं खरोखर आता आमच्यासारख्या वयाच्या आहेत, आम्ही 20-25 वर्षापासून आम्ही ते हे करत आहे. आज आम्ही आता 75 वर्षाचे लोक आहोत, तरी ह्या चर्चमध्ये आमचे इतके अटॅचमेंट झाले की आम्हाला थोडं देखील एक देखील रविवार चुकलं की आमचं मन अस्वस्थ होतं आणि फादर लोकांशी नाही बोललो तर आपण देवदूताशी नाही बोललो असं देखील आम्हाला वाटू लागतं. इतकं परिवर्तन आमच्या चर्चमध्ये आणि आमच्या धार्मिकतेमध्ये आमच्या फादरांनी आणि संस्थेने आमच्या इथं सगळं वाढवलेलं आहे. त्याबद्दल आम्ही फादरांचे खूप खूप आभार मानतो. तसे अनेक लोकांचे आम्ही देखील आभार मानतो, कारण सगळ्यांनी एकमेकांना सहकार्य केल्यामुळेच ह्या गोष्टी सगळ्या होत गेलेल्या आहेत आणि सहकार्य असल्यामुळे तर आमची प्रगती पुढे होत गेलेली आहे आणि ही प्रगती अशीच राहावी म्हणून नवीन येणाऱ्या पिढी पुढे आम्ही एक मोठा आदर्श ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. सर्व सर्व गोष्टीतून आम्ही त्यांना प्रगतीसाठी पुढे आणत असतो, त्यांच्या अडीअडचणी सोडत असतो. अडचणी अडचणी फादर आम्हाला मार्गदर्शन करत असतात, त्या मार्गदर्शनावर आम्ही चालत असतो आणि आमची धार्मिकता वाढत गेली, येशू ख्रिस्ताबद्दल आमचा विश्वास वाढत गेला आणि त्याच्या हृदयासारखा आमचा हृदय देखील प्रेमळ व्हावं, असं व्हावं अशी इच्छा असते. म्हणूनच आम्ही हे सर्व करू शकलेलो आहोत. म्हणून फादर मी आणि सगळ्यांचेच आम्ही फादरांचे विशेष आम्ही मनापासून आम्ही आभार मानतो आणि हो.
या कार्यक्रमाला Father Crispino D'Souza rector, Father Michael Fernandes parish Purohit, Father Gregory D'Cunha प्रशासक, फादर ग्लेन फर्नांडिस मुख्याध्यापक, फादर डॉमिनिक लिस्बोआ सहाय्यक पारिश पुरोहित यांची प्रमुख उपस्थिती लाभली.
या कार्यक्रमाचं आयोजन सेल्सियन कॉपरेटर्स येरवडा युनिट यांच्या वतीनं करण्यात आले. चर्चमधील अशा धार्मिक आणि सांस्कृतिक उपक्रमांतून समाजात एकतेचा, प्रेमाचा आणि शांतीचा संदेश दृढ होत असल्याचा सकारात्मक अनुभव या प्रसंगी सर्वत्र जाणवला.